शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांचा आज दिनांक 28 डिसेंबर रोजी MIDC सिडकोच्या साईदत्त मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहामध्ये मेळावा संपन्न. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार रवींद्र वायकर, त्यासोबतच शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांचं मोलाचं मार्गदर्शन. शिवसेना उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज दिनांक 28 डिसेंबर रोजी MIDCच्या सिडको भागातील साईदत्त मंगल कार्यालय या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या मेळाव्याला सुरुवात सिडको येथील साईदत्त मंगल कार्यालयामध्ये करण्यात आली. प्रारंभी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, त्यासोबतच शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात रीतसर करण्यात आली. जिल्हा प्रमुख बंडू खेडकर यांच्या नियोजनात हा यशस्वी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या मंचावर शिवसेना उबाठा पक्षाचे नेते, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार रवींद्र वायकर, शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात, त्यासोबतच माजी आमदार रोहिदास चव्हाण, शिवसेना नेते आणि भविष्यातील लोहा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार एकनाथजी पवार, दत्ता कोकाटे, संयोजक बंडू खेडकर, नेताजी भोसले, वत्सलाताई पुयड, महेश खेडकर, व्यंकोबा येडे, अशोक मोरे, जितूसिंग टाक, दिलीप ठाकूर, ब्रिजलाल सोबत अशोक मोरे, गौरव कोडगिरे, निवृत्ती जिंकलवाड, जितूसिंग साहेबराव मामिलवाड, कृष्णा पांचा, दीपक देशपांडे, नंदू वैद्य, स्मिता कुलकर्णी, श्याम जात, निकिता शहापूरवाड, बाबूराव हंबर्डे, गौतम सरोदे, संदीप जिल्हेवाड, संतोष हंबर्डे, गौरव दरबसवार आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक व्यंकोबा येडे यांच्या वतीनं करण्यात आला. त्यांनी आजपर्यंत 1990 पासून शिवसेना हा बालेकिल्ला असून मागील 4 वेळा शिवसेनेचा आमदार या भागात राहिल्याचं सुद्धा आपल्या प्रास्ताविकामध्ये त्यांनी सांगितलं. त्यासोबतच आपलं मनोगत व्यक्त करताना बंडू खेडकर यांनी सुद्धा भावनिक भाषण करताना आपल्या मनोगतातून शिवसेना हा दक्षिण नांदेड भागाचा बालेकिल्ला आहे.
शिवसेना कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे जे उमेदवार निवडतील त्यांच्याशी आम्ही एकरूप राहून काम करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी QR कोडची निर्मिती करण्यात आली, त्याचा लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यासोबतच अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना उबाठा पक्षामध्ये प्रवेश केला. शिवसेना पक्षाचे नेते माजी मंत्री तथा आमदार रवींद्र वायकर, बबनरावजी थोरात यांनी यावेळी कार्यकर्त्यांचं पक्षामध्ये स्वागत केलं. लोहा या भागातील शिवसेनेचे दत्ता पवार यांनी ग्रामीण भागात पक्ष वाढवणे गरजेचे आहे, त्यासोबतच पुन्हा वैभवात भर टाकायचा असल्यास कामाला कार्यकर्त्यांनी आजपासून लागावं, दिलेली जबाबदारी आपण गरज पद्धतीनं काम करतोय अशी भावना पुढे ठेवत पक्षवाढीसाठी काम करावं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद विराजमान द्यावं अशी त्यांनी आपल्या मनोगतातून विनंती यावेळी कार्यकर्त्यांना केली. तर शिवसेना संपर्क प्रमुख नांदेड तसंच हिंगोली येथील बबनरावजी थोरात हे अतिशय क्रियाशील व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितलं, कुणाचं नाव घेण्यासाठी कामाला लागा, कठीण प्रसंगी गद्दारांना जागा दाखवा, पक्षासाठी योगदान देतील त्यांच्यासाठी कधीही उमेदवारी उद्धव साहेबांची समोर राहणार आहे. पक्षाप्रती आत्मसमर्पण त्यागाची भूमिका महत्त्वाची आहे. वारसा बाळासाहेबांचा उद्धव साहेबांचा आहे. पवित्र भगवा विधानसभेवर फडकण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असंही यावेळी मनोगतात त्यांनी व्यक्त केलं आहे. साईदत्त मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या पक्षीय मेळाव्याला मोठ्या प्रमाणात वाजेगाव, बळीरामपूर, सोनखेड या भागातील कार्यकर्ते शिवसैनिक उबाठा पक्षाचे मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले होते. या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा प्रमुख बंडू खेडकर यांच्या समर्थ नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात आणि आनंदात कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. जितूसिंग टाक, ब्रिजलाल उगवे, त्यासोबतच कृष्णा पांचाळ आणि इतर सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय दिमागदार आणि सुव्यवस्थित हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सबंध 3 ते 4 वेळाच्या तासामध्ये शिवसेना उबाठा पक्षाचे नेते माजी मंत्री आणि विद्यमान आमदार रवींद्र वायकर, शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी या मेळाव्याच्या अनुषंगानं बहुमोल असं मार्गदर्शन त्यांनी आपल्या मनोगताच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्यांना येत्या जिल्हा परिषद, महापालिका तसंच विधानसभा, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मार्गदर्शन केलं. आजपर्यंत बाळासाहेबांनी केवळ आणि केवळ पक्षाच्या अनुषंगानं पक्ष वाढावा, त्यासोबतच सर्वसामान्यांसाठी 80% समाजकारण आणि केवळ 20% राजकारण ही भूमिका आणि विचार त्यांनी दिलेला आहे. तोच विचार जनसामान्यात रुजवावा आणि मराठी मानाचा जो विचार आहे तो जनमानसापर्यंत जावा असा उद्देश मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. अक्षय वट्टमवार यांच्या वतीनं युवा सेनेच्या वतीनं करण्यात आलेल्या QR कोडचं यावेळी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
त्यांनी जीवाचं रान करून इथं परत एक आमदार निवडून आणला. आमदार निवडून आणल्यावर प्रत्येकाला असं वाटू लागलं की साहेब आता आम्हाला आता कुठंतरी जिल्हा परिषद भेटते, कुठंतरी पंचायत समिती भेटेल, कुठंतरी आता इथले 6 नगरसेवक आहेत तर 6चे 12 नगरसेवक होते अशी आम्ही अपेक्षा केली होती. आणि थोरात साहेब म्हणले की त्याच पद्धतीनं बंडू या ठिकाणी काम होईल. तुम्ही एखाद्या वेळेस माघार घेतली साहेब, आमच्याकडे पक्षाने खूप उपकार केलेले आहेत. आमच्याकडे काही नसताना सुद्धा आम्हाला बाळासाहेबांना तिकीट दिलं. आमच्या घरात 2 टाईमचं खायला सुद्धा नसताना सुद्धा आम्हाला काही गरिबामधल्याच लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये आमदार झालेले आहेत साहेब. त्याच्यातलेच एक आम्ही आहोत. भाऊ, आमची परिस्थिती अशी होती साहेब, आमचे वडील मिलमजूरदार होते, आमचा भाऊ सुद्धा छोटी मोठी गुत्तेदारी करायचा, त्या पद्धतीमध्ये समाजकार्य सुद्धा करायचा आणि त्याच पद्धतीमध्ये 1-2 वेळेस नगरसेवक भाऊ निवडून आले. त्याच्यानंतर भाऊनी इथं इतकं मोठं वटवृक्ष लावलं की रात्री 2 रात्री बेरात्री कुणाच्याही कामाला धावून पळून जायचं. आजही भाऊचं नाव 20 वर्ष झाले साहेब भाऊ आमच्यातून जाऊन, आजही गावात नाव गेल्यानंतर नाव घेतलं जातं की तसा आमदार होणे नाही, तसा कार्यकर्ता होणे नाही, ही इथली मागणी आहे साहेब या लोकांची. तशीच त्याच पद्धतीनं इथे एक आमदार आम्हाला निवडून आणला साहेब, पण या बंटी आणि बबलीनं या लोकांच्या तोंडाला पाणी पुसले, पाणी पुसलं साहेब. कुठल्याही प्रकारचं इथं नगरसेवक निवडून आणला नाही, ना कोणची पंचायत समिती ताब्यात घेतली, ना कोणत्या जिल्हा परिषदचा माणूस निवडून आणला. सर्कलमधून जे काय पक्षाला होतं त्या पक्षासोबत मॅनेज करायचं काम एवढंच त्याचं काम होतं, त्याच्याशिवाय काम केलं नाही. त्याच पद्धतीनं कार्यकर्ता निवडावा, त्याच पद्धतीनं एखाद्या मतदारसंघाचा ह्या मतदारसंघाला आमदार म्हणून आपण एखाद्या कार्यकर्त्याला आतापासून जर सांगितलं तर तो कार्यकर्ता मतदारसंघात जाईल. आम्ही तर जिल्हा प्रमुख म्हणून आमचे सर्व कार्यकर्ते तालुका प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, सर्कल प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, महानगर प्रमुख आहेत, आम्ही सगळ्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे साहेब. बीएलओच्या याद्या आमच्याकडे आता मतदारसंघामध्ये आल्यात, आम्ही बीएलओचे काम सुद्धा चालू केलेलं आहे. नवीन वर्षापासून रात्रीच मी संपर्क प्रमुख थोरात साहेबांना सुद्धा दाखवलं की त्या पद्धतीनं मी एक नवीन वर्षात येणाऱ्या बीएलओचं काम सुद्धा मी चालू केलेलं आहे. दुसरी गोष्ट अजून एक सांगावीशी वाटते की तुम्हाला आम्हाला शिवसेनेमधला द्या की ते असा उद्याच्याला पळून न जाणारा, आता जशाला तशीच उत्तर देण्याची आम्ही शिवसैनिकांनी तयारी केलेली आहे साहेब. बाळासाहेबांना सांगितलं जर सोडून गेला असेल तर त्याला जशाला तसंच मारा, त्याची काही गै करू नका. आता ह्याच्या पुढून कुठल्याही प्रकारची साहेब आम्ही मीठ खाल्लं पक्षाचं, पण पक्षासोबत आम्ही नीटच राहिलो.
कुठल्याही प्रकारचं त्यांच्यासोबत वाईट करण्याचं काम केलं नाही साहेब. आजही आमच्यावर खूप वेळेस अन्याय झाला. थोरात साहेब इथं साक्षीदार आहेत, आमदार रोहिदास चव्हाण आहेत, दत्ता कोकाटे आहेत, नेताजी भोसले आहेत, वत्सल्याताई भुयर आहेत, या सगळ्या कार्यकर्त्यांना माहित आहे. प्रत्येक वेळेस अन्याय झाला पण पक्ष कधी आम्ही सोडला नाही. पक्षाशी आम्ही इमान इतबारीनं राहिलो. आजही म्हणलं खेडकर म्हणलं तर शिवसेना आणि शिवसेना म्हणलं तर खेडकर या जिल्ह्यामध्ये नाव घेतलं जातं साहेब. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब, आपण या दक्षिण मतदारसंघ शिवसेनेला उत्तर असो दक्षिण असो दोन्ही मतदारसंघ हे आपण आपल्या पक्षाला सोडून घ्यावेत, एवढी माझी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. आजच्या सभेसाठी सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जो 2 दिवसापूर्वी काम कसं करावं हे थोरात साहेबांना आम्हाला सांगितलेलं आहे साहेब. थोरात साहेबांचं आम्ही काम बघतो, जेव्हा साहेब लोक येतात तर 2-2 दिवस 4-4 दिवस आधी येतात, मिटिंगा घेतात. जसं तुम्ही यायला म्हणून आम्हाला कळालं तर आम्ही 2-2 दिवस आधी 3-3 दिवस आधी मिटिंगा घेतल्या साहेब. त्याच पद्धतीनं आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. तरी मी या ठिकाणी एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.